नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या आपला दुबार पेरणीचा प्लॉट आहे. बघा, 10 तारखेला संध्याकाळी 5:30च्या दरम्यान गारपीट आली आणि पूर्ण आपल्या चण्याचं नुकसान झालेलं आहे. हे बघा, है ना. आता आपला ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो. ह्या दुबार पेरणीचा प्लॉट चांगल्या पद्धतीने आला, खूप मेहनत केली आणि आता आपल्या काय आलं, ढुपटच आला, आता सारा ढुपट झाला आपला नाही ना. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, नुकसान पहा कसं झालं. आता गारपीट आली, आपल्या जे घाटे आहे, आपले हिरवे घाटे आहे बघा, जे हिरव्या घाट्यालाही मार लागलेला आहे बघा, हे फुटलेलं आहे. म्हणजे हे भरणपा कशी झाली आहे आपली, आपल्या घाट्याची भरणपा आहे बघा. 3-3 दाणे आहे एका ह्याच्यात. हे बघा, या एका घाट्यामध्ये 3 दाणे आहे, 2 दाणे तर आहेच शेतकरी मित्रांनो. हे बघा, इथला चांगला पद्धतीने चणा आला आपला. हे बघा, 3 दाणे आहे, 3 दाण्याची घाटे आहे आपल्याला. हे बघा, आहे ना, भरणपा कशी झाली, ठस आहे ना. आता ज्या काही घाट्याला मार लागला आहे, हे बघा, आता हे जे घाटे हे बघा, गारपीटचा मार आहे याला. हे बघा, हे गारपीटचा मार आहे, है ना. आता जे गारपीटचा मार आहे आणि जे काही फुटलेले घाटे आहे, जे काही कच्चे घाटे आहे, जे भरण नाही झाली, ते जर घाटे फुटले असेल त्याच्यातली गॅस निघते शेतकरी मित्रांनो, त्याच्यात गॅस असते. आता समजा आता एखादा घाटा बघू, आता एखादा घाटा दाबून पाहू. आता हे बघा, हे घाटा भराचा आहे, याला याच्यात जर दाबली, हे बघा, हे बघा, हे गॅस निघाली याच्यातली. हे बघा, हे फुटलेला आहे या. आता दुसरा बघा, आता याला बघा, हे बघा, यालाही फुटलाच आहे. म्हणजे असा फटकन आवाज येते तर तो घाटा चांगला आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यात तो घाटा भरणी सक्षम आहे. तर असे जर घाटे फुटलेले असेल, हे बघा, हे असे, तर हे काही भरणार नाही आता. आता हे याच्यातली गॅस निघाली ना, हे बघा, हे गॅसच नाही राहिली. काही घाटे भरलेले आहे आपले. आता हे जर घाटा फोडला असा आपण, हे बघा, असा आवाज आला पाहिजे. जे घाटे असे म्हणजे बरोबर आहे, व्यवस्थित आहे, ते घाटे भरतील, है ना. किती नुकसान झालं आपलं. आता जे घाटे कमजोर राहणार आहे ना, ते घाटे काळपट मारतील. जे घाटे अर्धवट फुटलेले आहे, असे फुटून फुटून पडलेले आहे हिरवे घाटे, ते घाटे काळपट मारतील आपला चना. म्हणजे किती आता जेव्हा आपण चना सोंगू, पोत्यात जेव्हा पडन ना, असे चिरमडलेले दाणे दिसन आपल्याला, चिरमडलेले. म्हणजे आता याची थोडीशी भरण कमी होणार. ज्या घाट्याची गॅस निघाली आहे ते घाटे भरणारच नाही, आणि ज्या घाट्यातनी अशी गॅस आहे ते घाटे भरतील, है ना.
असं इथलं नुकसान होते गारपीटनं. आणि जे वाहिलेले घाटे आहे ते तर पूर्ण गेले, ते कोमातच गेले. आता आता हे अशा मालाले जर भाव भेटन का शेतकरी मित्रांनो, भेटन का मार्केटमध्ये भाव? नाही, भावच नाही भेटत. आपल्या मालाची किंमतच नाही आहे. आहे का किंमत? नाही आहे किंमत. लय मार खाल्ला आहे बघा. आहे आत्ता भाव डाऊन होते. आता आपला माल कसा आहे, ओला झाला ना हो आपला माल. मग ओला माल घेन का ते वाहू टाका लागते आपल्याला. भरण ठस झाली, काही नाही. किती आता किती यानं आलो आपण, किती कष्ट केले तर तेच हाल आहे. रात्री बी रात्री आलो शेतकरी मित्रांनो, शिपा लावल्या, लाईनही नाही भेटत. इकून तिकून पाणी आला, पाण्यानंही मार खाल्ला नाही का. गारपीटनंही तडाखा दिला, चांगला झोडपला आज. ह्यावर्षी असं नियोजन होतं शेतकरी मित्रांनो, टार्गेट होतं आपल्या का एकरी 12-14 क्विंटलचा ॲव्हरेज लागेल, असा चना आला आपला होता. आपला ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो आपला. आताच पूर्ण फोडूनच टाकले नाही ना घाटे गारपीटनं. आता हे बघा, हे आता हे जर याला मार नाही लागला, हे बघा, याला जर असं फोडलं असा आवाज येते. हे घाटा भरत होता, आपण पाणीसाठी केला शेतकरी मित्रांनो. अशी जर राहिली शेतकरी मित्रांनो, असे जर घाटे असन पॅक, ते घाटे भरणार. आणि ज्याची गॅस निघाली आहे तो घाटा तसाच राहील. आणि जसं आता हे घाटे याचे गेला ह्या घाटा, हे दाणे भरले आहे का? नाही आहे भरले हे दाणे. हे चिरमडन, हे किती वायन, हे असे घाटे किती फुटले असेल शेतकरी मित्रांनो, किती नुकसान झालं असेल आपलं, आहे ना. गारपिटीनं मार खाल्ला. मातीचा शेवट आपली. किती कष्ट केले, काही करा, पैशाला पानं तीनच, तरी हार नाही मानाची. अजून ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी करू. माल आहे शेतकरी मित्रांनो आपल्याले. असं वाटत होतं ह्या चना टोंगो टोंगो वाढला, माल नाही आहे, माल आहे बघा. माल चांगल्या तऱ्हेने पकडला, पण माल झोडपला आता आपला. तुमच्या इकडं आला का शेतकरी मित्रांनो गारपीट? मला कमेंट आलेलं आहे की आमच्या इकडं थोडीफार आली, कमी आली, जास्त नुकसान नाही, पाणी आला पण गारपीट नाही आली. तर इकडं अमरावती जिल्ह्यामध्ये काही गावागावामध्येच गारपीट आली आहे. आता याची भरण कमी होईल आणि आता याला हिरवा आहे, याले अजून फुल येन, याले अजून फुलं येन, अजून ह्या दिवस घेईन जास्त. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा मागचा आहे, म्हणजे आता फुलावर आहे बा, फुलनं घाटे आहे, तर त्यांनी फवारणी आवश्यक करावी, बुरशीनाशकाची फवारणी करावी. आता हे बघा, काले रात्री पाणी आला आणि हे पानं हिरवेच आहे, याले काय या घामीजन हे बुरशी येन, याले बुरशी आल्यानंतर जे काही घाटे चिपकलेले आहेत ते घाटे सडून जातील. आता नक्की बुरशी येणार आणि माल खराब होणार, म्हणजे काळपट दाणे येईल. जेव्हा ह्या पाणी पाहिजे तेव्हा येत नाही, भलत्याच दिवशी येते, है ना. घाटाही पण मोठा आहे आपला, जाकी होईना ह्या. किती मस्त माल आला होता आपला, पद्धतशीर हरभरा आला होता. म्हणजे आला आहे म्हणून म्हणतो शेतकरी मित्रांनो, नसता आला तर आपलं तर आहेच, नसता आला खूप नुकसान झालं आहे, है ना. ॲव्हरेज घटला. किती आहे, कितीची सिरीज होती शेतकरी मित्रांनो, हे बघा अंदर आलो आहे आपण, सिरीज पहा. आता हे सिरीज पहा, आपल्या याला सिरीज पहा किती होती आहे ना. हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9ची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो, 9ची. हे बघा याला आहे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आहे, 9ची सिरीज. अजून काही फुल बाकीच आहे, याला अजून फुल येईन. आता काय समोर असं, आता समोरही पाणी येते नाही येत कोणाला माहीत आहे. यांना पूर्ण धिंगाणाच करून टाकला यंदा. जे ठरवलं होतं ते काही झालं नाही. इकून तिकून लाईनही नाही भेटत राजे आपल्याला. काय कास्तकाराचे हाल आहे आपले, हाल आहे नाही, काय करावं काही समजून नाही राहिलं. आपण करू काय शकतो आता, काय वाटच पाहा लागेल. आता वातावरण मोकळे झाल्यानंतर आता काय परिस्थिती होती या चेन्याची, काय नाही, भरते का नाही भरत नाही, का घामीसते. आता जर वातावरण जर कमी कमी झालं, म्हणजे वातावरण जर ऊन तपली, आता ह्या 4-5 दिवसात थंडी व महाराष्ट्रातून गोल होणार आहे म्हणते, टेम्परेचरमध्ये वाढ होणार आहे म्हणते, तर तिथल्यानं बरं आहे, आता होणार आहे म्हणते, होणार आहे. आता कोणाला माहिती आहे होते का नाही होत, तर अजून आलं तर हे धुपारणं याच्यातही नुकसान आहे नाही.
इथलं नुकसान झालं. तर ज्यांचा आता चना फुलावर आहे, जे मागचे लेट हरभरे आहे की नाही, त्यांनी नक्की शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा फवारणी करावी, कीटकनाशकाची फवारणी करावी. मला तर मारताच नाही हं, चालताच नाही त्याच्याहून. किती घाटे फोडाव, जे आहे चांगले घाटे ते घाटे फोडून टाकू तर बस आहे ना. हे बघा पूर्ण असा झोपला, ह्या बुरशी आहे ते काटपट पडते, ह्या खालून सडते तो. आता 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 जे झालं ते झालं शेतकरी मित्रांनो. आता जर समोर आता अजून रात्री, आज रात्री जरी पाणी आला, अजून 2-3 दिवस पाणी राहिला ना, ह्या पुरा जाते, ह्या पुरा खतम, पुरा खतम है ना. जे आहे ते सांगून राहिलो बा. हे बघा, हे किती वाढला इकडे, इकडे माल पकडला ना हो. हे बघा टोंगो टोंगो वाढला होता इकडे चना. आता हे बघा झोपला आहे टोंगो, मी चण्यावरच आहे उभा असा, टोंगो टोंगो वाढला होता तरी माल होता. आहे बघा सिरीज बघा, 1 2 3 4 5 6 7 8ची सिरीज आहे, है ना. टोंगो टोंगो माल वाढला असं वाटत होतं की माल पकडला का नाही पकडला बा, जबरदस्त. पण पूर्ण खाऊन टाकलं याला आपल्या गारपिटीचा माल कुठं कुठं आहे. आता काय, आता याला काय सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो आपल्या दुबार पेरणीच्या हरभऱ्याला. त्याला आता काही जास्त काही बोलू नाही शकत मी, आता काय बोलायला शब्दच नाही राहिले, लय नुकसान झालं आपलं. कोणाला सांगा आपल्या जीवाची गाथा, इकून तिकून आपणच फसतो नाही का. चला असो शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा आता आपला माल कसा दिसते तुम्हाला, कसा दिसते आपला माल, नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.